मी फिजिक्सचा प्राध्यापक आहे, भौतिकशास्त्र शिकवतो. मला कधी कधी प्रश्न पडतो की काय त्याच्यात Newton's law, Einstein's formula, Edison's rule. मला कधी कधी प्रश्न पडतो, न्यूटन्स फॉर्म्युलाच का, पाटील्स फॉर्म्युला का नाही, एडिसन रूल्स का, पाटील रूल का नाही, देशमुख्स लॉ का नाही, आम्ही का नाही शोध लावत? आम्हाला प्रश्न म्हणजे मला कधी कधी बरं बरं झालं ते सफरचंदाच्या झाडाखाली न्यूटनच बसला होता, किमान त्याला प्रश्न तरी पडला सफरचंद खालीच का पडलं, आणि त्याच्यावरनं मग गुरुत्वाकर्षणाचा शोध लागला. असं समजा बरं जरा आपल्यातला कुणीतरी सफरचंदाच्या झाडाखाली बसला असेल, काय प्रश्न पडला असता त्याला? त्याला पहिला प्रश्न पडला असता सफरचंद खाली पडल्यावर बरं झालं मी असतानाच पडलं. दुसरा प्रश्न, बरं झालं आणि कुणी नाही इथं ते. आणि तरी एखाद्याला प्रश्न पडलाच असता की सफरचंद खालीच का पडतं, आणि त्यानं त्याच्या वडिलांना विचारलं, बाबा सफरचंद खालीच का पडतं? त्याचा बाबा म्हणेल, खा ना बाबा मुकाट, का डोक्याला ताप देतो, काय व्याप कमी आहेत का? झालं, आमचा न्यूटन सफरचंदाच्या झाडाखाली संपला.